नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अठरा हजारापासून ते साठ हजारापर्यंत पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तब्बल दोनशे एक पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. तर कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare Society यांच्यामार्फत एकत्रित मानधनावर कंत्राटी पद्धतीने वॅकन्सी भरल्या जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्याची सदुसष्ट पदे, स्टाफ नर्सची सदुसष्ट तर बहुउद्देशीय आरोग्य सेवकाची सदुसष्ट पदे भरली जाणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी एमबीबीएस पदवी किंवा बीएमएस परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त इंडियन मेडिकल काउन्सिलकडील किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडील नोंदणी या ठिकाणी बघितली जाणार आहे. जर मित्रांनो यामध्ये एमबीबीएस किंवा तुमच्याकडे काही अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. साठ हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचे डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. स्टाफ नर्स या पदासाठी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग परीक्षा, त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी या ठिकाणी मागितली आहे. जर स्टाफ नर्स या कामकाजाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात जाणार आहे आणि त्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार देखील तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष पदांची भरती असणार आहे. सदुसष्ट पदे भरली जाणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं बारावी सायन्स झालेला आहे, पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा उत्तीर्ण असणार आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त कामकाजचा अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना बारा जून दोन हजार चोवीस पासून एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन वैद्यकीय विभाग दुसरा मजला आवक जावक कक्ष येथे जाऊन दिलेल्या विहित नमुन्यातच मुदतीमध्ये अर्ज समक्ष जाऊन सादर करायचा आहे. यामध्ये सदर जाहिरातीतील रिक्त राहणाऱ्या फक्त वैद्यकीय अधिकारी या पदांचे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन वैद्यकीय विभाग दुसरा मजला आवक जावक कक्ष पिंपरी येथे आठवड्यातील दर बुधवारी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिलेल्या अर्जासोबत वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, त्यानंतर गुणपत्रिका जर सीजीपीए पद्धतीचा असेल तर सरासरी श्रेणी पॉईंट रूपांतर प्रमाणपत्र, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय निमशासकीय खाजगी संस्थांमध्ये जर काही काम केलं असेल तर त्या कामाचा अनुभव प्रमाणपत्र, निवासी पुरावा, जातीचे प्रमाणपत्र आणि सध्याचा पासपोर्ट साईजचा फोटो जोडणं अनिवार्य असणार आहे. हे सर्व तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. अर्जाचा जो नमुना आहे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. त्याबरोबर सर्व डॉक्युमेंट जोडून समक्ष तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये पोच करायचे आहे. या संदर्भाची अजून काही अपडेट पाहिजे असेल तर W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही घेऊ शकणार आहात. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो जे वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदासाठी सदर जाहिरातीसोबत जोडण्यात आलेल्या मार्किंग पॅटर्ननुसार गुणांकन पद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहे. मार्किंग पॅटर्नचा पीडीएफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन ती डाउनलोड करायची आहे आणि ती अर्जसोबत जोडून तुम्हाला पाठवायची आहे. यामध्ये मित्रांनो जाहिरातीमधील स्टाफ नर्स व बहुउद्देशीय आरोग्य सेवक हे जे पद आहे या पदांचं गुणांकन कसं केलं जाणार आहे, त्याची पद्धत कशी असणार आहे ती तुम्ही इथे बघू शकता. अंतिम वर्षाला तुम्हाला जे मार्क आहे त्या मार्काचे पन्नास पर्सेंट मार्क तुमचे या ठिकाणी पकडले जाणार आहे, त्यासाठी पन्नास पर्सेंट वेटेज असणार आहे, म्हणजे पन्नास गुण असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पदासाठी आवश्यक शैक्षणिक जी अर्हता आहे त्या अर्हतेपेक्षा जर तुमची शैक्षणिक अर्हता जास्त असेल, जसं स्टाफ नर्स या पदाची आवश्यक शैक्षणिक अर्हता पूर्ण करून तुमच्याकडे अतिरिक्त बीएससी नर्सिंग ही शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्हाला बीएससी नर्सिंगच्या अंतिम वर्षात जे मार्क मिळालेले, जे गुण मिळाले त्या गुणाच्या वीस टक्के गुण या ठिकाणी काउंट केले जाणार आहे आणि त्यानुसार अधिकतम गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल, अनुभव असेल तर प्रत्येक वर्षाच्या अनुभवासाठी सहा गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. दोन वर्षासाठी बारा, तीन वर्षासाठी अठरा अशा पद्धतीने मॅक्झिमम तीस गुण या ठिकाणी दिले जाणार आहे आणि त्यानंतर शंभर गुणानुसार या ठिकाणी तुमचं मूल्यांकन केलं जाणार आहे. आणि या संदर्भाचं जे अपडेट आहे ते तुम्हाला W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन टाइम टू टाइम तुम्ही चेक करू शकणार आहात. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली गेल्यानंतर बघू शकता उमेदवारांनी जो अर्ज करायचा आहे त्या अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. त्या अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे. संपूर्ण तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये पदासाठी तुम्ही अर्ज करायचा आहे त्या पदा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण डिटेल्स, त्यांच्यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल असतील, त्यानंतर एक्सपिरियन्स डिटेल असतील किंवा तुमचे एज्युकेशनल डिटेल असेल, संपूर्ण डिटेल्स भरून दिलेल्या डॉक्युमेंट जोडून हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पोच करायचे आहे. यामध्ये जे एम बी बी एस आणि बी एम एस म्हणजे वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदासाठी हे जे मार्किंग पॅटर्न आहे हा मार्किंग पॅटर्न भरून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या डॉक्युमेंट बरोबर अर्जासोबत जोडून पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.